नमस्कार, मी Swapna Thorat, Elite Certification Innovative Solution या संस्थेची मी सीईओ आहे आणि आबासाहेब थोरात हे आमच्या कंपनीचे एम डी आहेत. आमची संस्था, आमची कंपनी ही I T क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. गेल्या अनेक वर्षापासून पूर्ण भारतामध्ये रोबोटिक्स लॅब डेव्हलप करण्याचं, सॉफ्टवेअर डेव्हलप करण्याचं, त्यासोबतच I S O सर्टिफिकेशनचं काम या संस्थेच्या अंतर्गत चालू आहे. आणि त्यासोबतच आम्ही काही वर्षांपूर्वी एक सामाजिक उपक्रम सुरू केला. तो उपक्रम सुरू करण्याचा उद्देश म्हणजे ज्यावेळेस आम्ही आमच्या रोबोटिक्स लॅब हे शाळेमध्ये डेव्हलप करत होतो, त्यावेळेस डेव्हलप करत असताना आमच्या एम डींच्या डोक्यात हा विचार आला की आपण मुलांना technology शिकवतो आहे, त्यांना अपग्रेड करतो आहोत, पण ज्यांच्यामुळे आपला इतिहास घडला, ज्या महापुरुषांमुळे आपण इथपर्यंत पोहोचलो, त्या महापुरुषांचा इतिहास खऱ्या अर्थी आपल्या तरुण पिढीला, आपल्या नव्या पिढीला कितपत माहिती आहे. तर हाच विचार घेऊन आम्ही आमचा उपक्रम सुरू केला आणि तो उपक्रम म्हणजे विचार जागर स्पर्धा परीक्षा. तर या स्पर्धा परीक्षेचं स्वरूप मी आता तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण सुरुवातीला आम्ही हा उपक्रम नाशिक जिल्ह्यांपर्यंत पुरताच मर्यादित ठेवला होता आणि ज्याचा वयोगट आम्ही सातवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी ठेवला होता. तर त्याच्यामध्ये आम्ही सगळ्यात पहिले जी परीक्षा घेतली ती म्हणजे राजर्षी शाहू महाराज विचार जागर स्पर्धा परीक्षा. ही पहिली परीक्षा आम्ही घेतली दोन हजार तेवीसला, कारण त्या वर्षी राजर्षी शाहू महाराज स्मृती शता-, शताब्दी वर्ष होतं. त्या वर्षानिमित्त आम्ही पहिली परीक्षा घेतली ती सातवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी, ती म्हणजे राजर्षी शाहू महाराज विचार जागर स्पर्धा परीक्षा. या परीक्षेचं वैशिष्ट्य असं की ही परीक्षा पूर्णतः एम पी एस सीच्या धर्तीवर आधारित होती आणि ज्याचं पहिलं पारितोषिक एक लाख रुपये, पन्नास हजार रुपये आणि तिसरं पारितोषिक दहा दहा हजार असे तीन विद्यार्थ्यांना आम्ही हे पारितोषिक दिलं. आणि त्यासोबतच विद्यार्थ्यांनी एकदा त्याच्यामध्ये नोंदणी केली तर त्याला हे पुस्तक आम्ही घरपोच दिलं. तर ह्या पुस्तकाचा अभ्यास करून त्या विद्यार्थ्याने एम पी एस सीच्या धर्तीवर आधारित ही परीक्षा द्यायची आहे, जी शंभर गुणांची असणार आहे, ज्याच्यामध्ये नव्वद मार्क हे ऑब्जेक्टिव्ह आणि दहा मार्क हे डिस्क्रिप्टिव्ह अशा पद्धतीचा आम्ही पेपर घेतला आणि ज्या-, त्याच्यामध्ये आम्ही सातवी ते दहावीचा वयोगट ठेवून त्याच्यामध्ये हे पाच बक्षिसं आम्ही काढले, एक लाख रुपये, पन्नास हजार रुपये आणि दहा हजार असे तीन विद्यार्थी. परीक्षा ही परीक्षा घेतल्यानंतर आम्ही दुसरी परीक्षा घेतली ती म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले विचार जागर स्पर्धा परीक्षा. याच परीक्षेचं स्वरूप देखील आधीच्या परीक्षा सार-, सारखंच होतं आणि त्यासोबतच आम्ही, अ, विद्यार्थ्याला, स्पर्धेत सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्याला हे पुस्तक, पाच पुस्तकांचा संच होता की, अ, ज्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या गोष्टींवर प्रकाश टाकणारे महात्मा ज्योतिराव फुलेंनी ज्या ज्या घटनांवर विशेष काम केलं त्या त्या घटना, त्या त्या, अ, विषय घेऊन आम्ही विद्यार्थ्यांसमोर हे पुस्तकं घेऊन आलो, ज्याच्यामध्ये पहिला विषय होता महात्मा फुले आणि शै-, त्यांचं शैक्षणिक कार्य, दुसरा विषय होता महात्मा फुले आणि धर्म, तिसरा विषय होता महात्मा ज्योतिराव फुले म्हणजे हे त्यांचं चरित्र त्यात होतं, आणि चौथा विषय होता ते म्हणजे ज्योतिबा फुले आणि स्त्री मुक्तीचा विचार. पाचवं पुस्तक होतं ज्योतिरावांची समता संकल्पना. अशा पाच पुस्तकांचा संच आम्ही विद्यार्थ्यांना घरपोच पोहोचवला आणि विद्यार्थ्यांनी ह्या पुस्तकातून अभ्यास करून ही शंभर मार्काची परीक्षा दिली. आणि जसं मी उल्लेख केला की पहिली परीक्षा आमची शाहू महाराजांच्या आयुष्यावर झाली, तर त्याच्यामध्ये देखील आम्ही ह्याच पाच पुस्तका म्हणजे शाहू महाराजांच्या आयुष्यावर निगडीत त्यांच्या यशोगाथा, त्यांनी केलेलं काम समाजासाठीचं, ते त्याचा उलगडा करण्यासाठीची आम्ही पुस्तकं विद्यार्थ्यांना घरपोच दिली होती. ज्याच्यामध्ये आम्ही पहिला मुद्दा घेतला होता राजर्षी शाहू महाराज आणि महिला मुक्ती, त्यानंतर शाहू महाराज आणि वेदोक्त प्रकरण, तिसरा विषय होता राजर्षी शाहू महाराज आणि आधुनिक शेती, चौथा विषय होता राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पाचवा विषय होता राजर्षी शाहू महाराज आणि गुन्हेगार जाती जमाती. असे ठळक आणि महत्त्वाचे मुद्दे घेऊन आम्ही विद्यार्थ्यांना ही पुस्तकं दिली. विद्यार्थ्यांनी त्यातला अभ्यास केला आणि सातवीचा दहावीचा वयोगट ठेवून आम्ही ही पुस्तकं बनवली होती. त्यांच्या आकलन क्षमतेनुसार ही पुस्तकं त्यांनी वाचावी आणि ती शंभर मार्काची त्यांनी परीक्षा दिली आणि त्यातनं ते छान मार्क घेऊन ही परीक्षा उत्तीर्ण झाली आणि बक्षिसं घेऊन गेले. तर ह्या दोन परीक्षा झाल्यानंतर आम्ही तिसरी परीक्षा घेतली, ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार जागर स्पर्धा परीक्षा. या परीक्षेचं स्वरूप देखील आधी परीक्षा सारखंच होतं. शंभर मार्कांची परीक्षा आणि नव्वद मार्क ऑब्जेक्टिव्ह, दहा मार्क डिस्क्रिप्टिव्ह. आणि याच्यामध्ये आमच्या एम डींनी, आमच्या कंपनीचे जे एम डी आहेत आबासाहेब थोरात, त्यांनी स्वतः संकलित केलेलं, त्यांनी स्वतः संपादित केलेलं हे पुस्तक आम्ही विद्यार्थ्यांना घरपोच पोहोचवलं आणि विद्यार्थ्यांनी ह्याच पुस्तकातून अभ्यास करून ही शंभर मार्काची परीक्षा दिली. आणि विशेष म्हणजे आम्ही जे पुस्तकं पुरवतो, शंभर मार्कांचे जे प्रश्न येतात ह्या पुस्तकाखेरीज येत नाही, शंभरच्या शंभर मार्क ह्या पुस्तकातनंच विद्यार्थ्यांना येत असतात. तर विद्यार्थ्यांनी याचा अभ्यास करून ही शंभर मार्कांची परीक्षा द्यायची आहे. आणि ही परीक्षा झाल्यानंतर आम्ही बक्षीस वितरणाचा कार्यक्रम ठेवत असतो. नाशिकला मोठं महाकवी कालिदास कला मंदिर हे नाट्यगृह आहे, हे मोठं ऑडिटोरियम आहे. या ठिकाणी आम्ही या विद्यार्थ्यांचा सन्मान सत्कार आणि त्यांची रक्कमाचा चेक हा देऊन आम्ही तिथला निकाल घोषित करत असतो, तिथले विनर्स आम्ही डिक्लेअर करत असतो. आणि ह्या वितरण सोहळ्यामध्ये आम्ही पुढची परीक्षा आम्ही लॉन्च करत असतो. तर ह्या बक्षीस वितरण सोहळ्यामध्ये आम्ही चौथी परीक्षा घेऊन आलो, ती म्हणजे महात्मा गांधी विचार जागर स्पर्धा परीक्षा. ही परीक्षेचं स्वरूप देखील आधीच्या तीन परीक्षांसारखंच होतं, पण याच्यामध्ये आम्ही ॲड ऑन असं केलं, बरेच पालक, विद्यार्थी आणि शिक्षकांचा आग्रह होता की सातवी ते दहावीच का, अकरावी बारावी देखील आलं पाहिजे, म्हणून आम्ही चौथी जी परीक्षा घेतली त्या परीक्षेमध्ये दोन वयोगट केले, एक सातवी ते दहावी आणि दुसरा वयोगट अकरावी व बारावी. अशा ह्या दोन वयोगटांसाठी आम्ही ही महात्मा गांधीजींची परीक्षा घेतली, ज्याची पुस्तकं देखील आम्ही विद्यार्थ्यांना घरपोच पाठवली. ते पहिलं पुस्तक, त्याच्यामध्ये आम्ही ह्यावेळेस दोन पुस्तकं दिली. त्यातलं पहिलं होतं यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाने आम्हाला दिलेली ही एकला चलो रे आणि दुसरं होतं गांधी विचार. हे दोन महत्वाची पुस्तकं विद्यार्थ्यांनी वाचायची आणि त्यातून शंभर मार्कांची परीक्षा देऊन विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये बक्षीस मिळवावं, पारितोषिक मिळवावं, हा आपला उद्देश. बरं, पारितोषिक घेत असताना फक्त पारितोषिकापुरतीच ही परीक्षा आहे का? तर मुळातच नाही. तर ही परीक्षा विद्यार्थ्यांना एम पी एस सीची तयारी कशी व्हावी, एम पी एस सीमध्ये आपल्या सर्वांना माहीत असेल की तीस ते पस्तीस मार्क हे महापुरुषांच्या आयुष्यावर असतात आणि जर विद्यार्थी सातवी पासूनच महापुरुषांचा अभ्यास करायला मागे लागला किंवा अभ्यास करत असेल तर त्याला बारावी होईपर्यंत सर्व महापुरुष, सगळे समाज सुधारकांचा अभ्यास कव्हर होणार आहे आणि पस्तीस मार्कांचा अभ्यास त्याला एम पी एस सीच्या तयारीच्या आधीच त्याला ते होणार आहे. म्हणून आपलं सांगणं असं आहे की तुम्ही बक्षिसासोबतच महापुरुषांचे विचार देखील सखोल जाणा आणि निश्चित याचा फायदा तुम्हाला तुमच्या भावी आयुष्यामध्ये होणार, यात तीळ मात्र शंका नाही. आणि आम्ही ह्या चार परीक्षा तर घेतल्या, मग नंतर आमच्या डोक्यात विचार आला आणि बऱ्याच जणांचं सांगणं होतं की तुम्ही नाशिक जिल्ह्यापुरतच इतकी महत्वाची परीक्षा का घेत आहात, ही परीक्षा राज्यस्तरीय झाली पाहिजे, इतर जिल्ह्यांमध्ये देखील झाली पाहिजे. आणि म्हणून आम्ही पुढची परीक्षा आणि महत्वाची परीक्षा घेऊन आलो, ती म्हणजे भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षा. आणि मला तुम्हाला सांगायला अत्यानंद होतो की ही परीक्षा आता कुठल्या विद्यार्थ्यासाठी नाही, कॉलेज युवकासाठी नाही, तर ही परीक्षा तुमच्या आमच्यासारखी महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकासाठी ही भारतीय संविधानाची परीक्षा आम्ही राबवत आहोत. भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षेचं स्वरूप सांगताना मी जसं उल्लेख केला की ही परीक्षा महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकासाठी आहे, याच्यामध्ये कोणीही सहभागी होऊ शकतो. तर ही परीक्षा घेऊन आम्ही आता तुमच्या समोर आलेलो आहोत, ज्याच्यामध्ये आम्ही तीन वयोगट केलेले आहेत. पहिला गट हा सातवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांचा आहे, दुसरा गट हा अकरावी ते पदवीच्या विद्यार्थ्यांचा आहे आणि तिसरा गट म्हणजे खुला गट, ज्याच्यामध्ये कोणीही महाराष्ट्रातला नागरिक सहभागी होऊ शकतो आणि ज्याची प्रवेश प्रक्रिया, जशी मी आधीच्या परीक्षांमध्ये सांगितलं की याची प्रवेश प्रक्रिया आणि याची परीक्षेची पद्धत ही एम पी एस सीच्या धर्तीवर आधारित आहे, तर त्या पद्धतीनेच की महा भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षेचा देखील त्याच पद्धतीने त्याचा नोंदणी प्रक्रिया आणि परीक्षा असणार आहे. आणि ह्या परीक्षेचं विशेष असं की याचं पहिलं बक्षीस तीन लाख रुपये, दुसरं बक्षीस दोन लाख रुपये आणि तिसरं बक्षीस एक लाख रुपये आणि उत्तेजनार्थ भरघोस बक्षीस घेऊन आम्ही ही परीक्षा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. परीक्षा घेण्याचं कारण असं की तुम्ही राज्यस्तरीय परीक्षा घेत आहात तर संविधानच का घेतात हा प्रश्न विचारला जातो बऱ्याचदा. तर संविधान घेण्याचा विषय असा की आपल्याला माहिती की संविधान हा आपल्याला मूलभूत हक्क, अधिकार आणि जबाबदारी देत असतो आणि त्याच हक्कांची, त्याच अधिकाराची जाणीव ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला झाली पाहिजे. आणि सोबतच हे जे चालू वर्ष आहे हे आपल्या सर्वांना माहित असेल की संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष आहे. संविधान लागू होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्या त्याचंच औचित्य साधून आम्ही ही संविधानाची परीक्षा आपल्यासाठी खास घेऊन आलेलो आहोत. आणि त्याच्यामध्ये विशेष असं की ही संविधानाची परीक्षा ही आपल्या जिल्ह्यांमध्येच होणार आहे, त्यासाठी नाशिकला येण्याची गरज नाही किंवा ऑनलाईन देण्याची गरज नाही. ही परीक्षा पूर्णतः ऑफलाईन असणार आहे आणि ही आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये मध्यवर्ती केंद्राच्या ठिकाणी ते सेंटर जेव्हा तुम्ही नोंदणी कराल परीक्षेच्या काही दिवस आधी, हे सेंटर तुम्हाला हॉल तिकीटमध्ये जनरेट करून सांगितलं जाईल.
त्यावेळेस तुम्हाला तुमच्या सेंटर कुठे आहे ते कळणार आहे आणि तुमच्याच जिल्ह्यामध्ये ही शंभर मार्काची परीक्षा पार पार पडली जाणार आहे. आणि जसं मी आधीच्या परीक्षांमध्ये सांगितलं की पुस्तक आम्ही घरपोच दिलं, तर ह्या परीक्षेमध्ये देखील संविधानाची प्रत तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर ह्या पद्धतीची संविधानाची प्रत आपल्याला घरपोच मिळेल. अगदी कॉम्पॅक्ट साईजमध्ये कुठेही कॅरी करता येण्यासारखी ही प्रत आपल्याला नोंदणी केल्यानंतर मोफत मिळणार आहे. आपली नोंदणी फी ही पाचशे रुपये आहे, ज्या जी फक्त परीक्षा फी आहे, पण ह्या पुस्तकासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचे एक्स्ट्रा चार्जेस किंवा पुस्तकाची किंमत देण्याची गरज नाही. हे पुस्तक आपल्याला मोफत कंपनीच्या मार्फत घरपोच मिळणार आहे आणि ह्या पुस्तकाचा अभ्यास करून आपल्याला ही शंभर मार्काची परीक्षा द्यायची आहे आणि संविधान जाणून घ्यायचं आहे. याच्यामध्ये सर्व पं दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व अपडेट केलेल्या सगळ्या गोष्टी याच्यात ऍड आहेत आणि ही संविधानाची प्रत आपल्याला घरपोच येईल. तर ह्या संविधानाचा अभ्यास करून तुम्हाला ही परीक्षा द्यायची आहे. आणि संविधान फक्त पुस्तक मिळालं मग अभ्यासक्रम सुरू करायचा आणि तिथे आमची जबाबदारी संपते तर निश्चितच नाही. तर जेव्हा संविधानाची प्रत झाली गेली, आपल्याला घरी पोहोचली, त्यानंतर नोंदणी प्रक्रिया जेव्हा आपली थांबेल संपेल त्यावेळेस आम्ही कंपनीचं यूट्यूब चॅनल आहे त्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला हप्त्यातून दोनदा किंवा तीनदा संविधानावर विशेष तज्ज्ञांकडनं मार्गदर्शनाचे तुमच्यासाठी सेशन्स ठेवणार आहोत. त्यासोबतच एक एक आर्टिकलचा उलगडा होईल असे देखील आम्ही यूट्यूबवर सेशन्स टाकणार आहोत. तर निश्चितच या सेशन्सचा तुम्हाला अभ्यासक्रमामध्ये फायदा होईल आणि संविधान समजणं अजून सोपं होईल. तर ह्या पद्धतीने आम्ही तुमच्यासाठी परीक्षा घेऊन आलेलो आहोत. बरं, आता मी जशी म्हणाले की परीक्षा ही ऑफलाईन असणार, पण एक्झॅक्टली कशी असणार तर तुम्हाला आधीच्या परीक्षेचा मी एक नमुना दाखवते, एक सॅम्पल पेपर आहे तो दाखवते. तर ह्या हा जो पेपर आहे हा एबीसीडी पॅटर्न मध्ये बनलेला असतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव गाव काहीच लिहायचं नाही. तुम्हाला हॉल तिकीटमध्ये जो नंबर जनरेट केलेला आहे, तुमचा रोल नंबर जो जनरेट केला आहे, तुमचा परीक्षा क्रमांक जो जनरेट करून दिलेला आहे, केवळ तोच परीक्षा क्रमांक इथे टाकायचा आहे. आणि विशेष म्हणजे या परीक्षेचं असं, जसं एम पी एस सी मध्ये नाव गाव हे कुठलंच जेंडर वगैरे काहीच नमूद नसतं, आपल्याही परीक्षेमध्ये त्या विद्यार्थ्याचं ठिकाण त्याचं गाव काहीच नमूद नसणार आहे. केवळ आणि केवळ त्याचा परीक्षा क्रमांक इथे द्यायचा आहे आणि विद्यार्थ्याला एबीसीडी पॅटर्न प्रमाणे त्याला ती प्रश्नपत्रिका त्याच्या बेंचवर मिळणार आहे परीक्षेच्या दिवशी. आणि ही प्रश्नपत्रिका सील होऊन विद्यार्थ्यांपर्यंत जाणार आहे आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीचे ही प्रश्नपत्रिका असणार आहे, ज्याच्यामध्ये नव्वद मार्क, जसं मी उल्लेख केला, नव्वद मार्क हे डिस्क्रिप्टिव्ह ऑब्जेक्टिव्ह असणार आहेत, नव्वद मार्क हे ऑब्जेक्टिव्ह असणार आहेत. आणि शेवटचे जे दोन प्रश्न आहेत बघा, नव्वद पर्यंत तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह दिसतंय आणि शेवटचे जे दोन प्रश्न आहेत एक्क्याण्णव आणि ब्याण्णव, एक्क्याण्णव ला दोन पर्याय आहेत, ब्याण्णव ला दोन पर्याय आहेत. एक्क्याण्णव दोन पर्यायापैकी एक लिहायचा आहे आणि ब्याण्णव मधलं एक लिहायचं आहे. असा तुम्हाला असा तुम्हाला शंभर मार्काचा पेपर हा कव्हर करायचा आहे आणि जो पूर्णतः संविधानावरच आधारित तुम्हाला तो प्रश्न प्रश्नपत्रिका तुमच्यापर्यंत येणार आहे. आणि पेपर झाल्यानंतर जी उत्तरपत्रिका आहे ही तुम्हाला अशा पद्धतीने मिळणार आहे. ज्यावेळेस प्रश्नपत्रिका तुमच्या टेबलवर आली त्यानंतर लगेचच तुम्हाला उत्तरपत्रिका मिळेल. या उत्तरपत्रिकेवर देखील तुमचं नाव, गाव, जेंडर काहीच नमूद नाही आहे. याच्यावर फक्त आणि फक्त centre name, centre code, seat number, booklet number जो तुम्हाला मी आता दाखवला तो बुकलेट नंबर तुम्हाला त्याची वेळोवेळी पण माहिती दिली जाईल, तो बुकलेट नंबर टाकायचा आहे. त्यासोबतच सिरीज कुठली भेटली आहे तुम्हाला ए बी सी डी ह्या चार मधलं, आणि सब्जेक्ट कोड जो आम्ही वेळेवर सांगू तुम्हाला, तुमच्या वर्गामध्ये पण ब्लॅकबोर्डवर लिहिलेला असेल तो सब्जेक्ट कोड तुम्हाला तिथे टाकायचा आहे. आणि अशा पद्धतीची ओ एम आर शीट तुमच्यापर्यंत येईल आणि नव्वद मार्क तुम्हाला यावर टाकायचे आहेत ए बी सी डी मध्ये, जे सर्कल करायचं आहे तुम्हाला. आणि त्यानंतर एक्क्याण्णव आणि ब्याण्णव साठी हे दोन पेजेस तुम्हाला दिले जाणार आहेत. दिलेल्या जागेवर तुम्हाला पाच पाच मार्कासाठी उत्तरे लिहायची आहेत आणि अशा पद्धतीने तुम्हाला तुमचा शंभर मार्काचा पेपर हा घेण्यात येणार आहे. आणि ही परीक्षा पूर्ण जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी एकाच वेळेस पार पडणार आहे आणि याचा मोठा कार्यक्रम देखील होणार आहे. आणि अजून एक मुद्दा नमूद करायचा राहिला की सहभागी प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही जसं म्हणालो की घरपोच संविधानाचं पुस्तक मिळेल, त्यासोबतच परीक्षा झाल्यानंतर प्रत्येक सहभागी विद्यार्थ्याला प्रमाणपत्र आणि मेडल देखील मिळणार आहे. जस्ट टू ॲप्रिसिएशन की त्यांनी अशी परीक्षा दिली होती आणि त्या विद्यार्थ्यासाठी पण अभिमानाची गोष्ट असणार आहे की त्यांनी महापुरुष आणि संविधान सखोल जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून प्रत्येकासाठी आपण हे प्रमाणपत्र देणार आहोत आणि मेडल देखील देणार आहोत. आणि हा कार्यक्रम आमच्या आधीचे कार्यक्रम जसं मी उल्लेख केला की महाकवी कालिदासमध्ये पार पडला, ज्याच्यामध्ये वेगवेगळे पाहुण्यांना आम्ही बोलावलं होतं. पहिल्या परीक्षेच्या वेळेस आम्ही शाहिरी जलसा ठेवला होता. त्या कार्यक्रमात आम्ही संभाजी महाराज, शाहू महाराजांच्या प्रोग्रामला आम्ही त्यांचे वंशज संभाजी महाराज यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलं होतं. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या परीक्षेला आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून छगनरावजी भुजबळ साहेब यांना आमंत्रित केलं होतं. तिसऱ्या परीक्षेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या यशवंतराव मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आणि महात्मा गांधीचा बक्षीस वितरण सोहळा येत्या काही दिवसांमध्ये पार पडणार आहेत, तर त्या परीक्षेमध्ये देखील राज्याचे मंत्री उपस्थित राहतील अशी आशा आहे. त्यासोबतच इतर प्रमुख पाहुणे देखील उपस्थित राहतील अशी आम्हाला आशा आहे. आणि या पद्धतीने आमचा जो महापुरुष पोहोचवण्याचा जो प्रवास आहे, त्यासोबतच संविधान घराघरात पोहोचवण्याचा जो प्रवास आहे हा अविरत आम्हाला चालू ठेवायचा आहे. आणि त्यामध्ये आपल्यासारख्या पालकांची, आपल्यासारख्या शिक्षकांची आणि आपल्यासारख्या नागरिकांची निश्चित आम्हाला साथ लाभते आहे, साथ लाभते आहे, याचा आम्हाला खरोखरीच खूप आनंद होतो आहे.
तर आपणही या स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घ्या, आपल्या पाल्याचा नोंदणी याच्यामध्ये करा आणि हा मेसेज जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, नागरिकांपर्यंत, पालकांपर्यंत, शिक्षकांपर्यंत पोहोचवून संविधान हे खऱ्या अर्थी घराघरात पोहोचवा. कारण आमची टॅगलाईनच सांगते की संविधानाची जाण समृद्ध राष्ट्र निर्माण. आणि खरंच आहे, जर तुम्हाला संविधान समृद्ध राष्ट्र निर्माण करायचे असेल तर संविधानच तुम्हाला वाचवू शकतं. कारण की संविधानामध्ये जे दिलेलं आहे, जे आपल्याला अजूनही माहीत नाहीये, ते आपल्याला जागं करणार आहे, आपले हक्क, अधिकार, कर्तव्य याची माहिती करून देणार आहे. आणि जर आपल्याला देशाचं सुजाण नागरिक बनायचं असेल तर संविधान आपल्या तनामधा मनामध्ये कोरणं ही काळाची गरज आहे. म्हणूनच संविधान वाचा, संविधान जपा आणि संविधानाचं ज्ञान वाढवा. धन्यवाद.